सतरा वर्ष मुले द्वितीय क्रमांक संघ व्यवस्थापकांनी कळवणचे संघ आणि संघ व्यवस्था कबड्डी सतरा वर्ष मुले द्वितीय क्रमांक कळवण. यानंतर कबड्डी सतरा वर्ष मुले प्रथम क्रमांक नाशिक. कबड्डी सतरा वर्ष मुले प्रथम क्रमांक नाशिक. नाशिकचे संघ व्यवस्थापक क्रीडा शिक्षक.
यानंतर कबड्डी सतरा वर्ष नाशिक, सतरा वर्ष कबड्डी द्वितीय क्रमांक नाशिक. कबड्डी सतरा वर्ष मुली प्रथम क्रमांक कबड्डी सतरा वर्ष मुला.
एकोणावीस वर्ष मुले
कबड्डी सतरा वर्ष मुली प्रथम क्रमांक तळोदा, तळोदा प्रकल्प प्रथम क्रमांक.
यानंतर मुले द्वितीय क्रमांक यावल. यावलचे खेळाडू संघ व्यवस्थापक क्रीडा शिक्षक त्यांनी आपले विद्यार्थी घेऊन यायचे इकडे. कबड्डी एकोणावीस वर्ष मुले द्वितीय क्रमांक यावल. वर्ष मुले द्वितीय यावल. कबड्डी एकोणावीस वर्ष मुले प्रथम क्रमांक.
पुन्हा एकदा कबड्डी एकोणावीस वर्ष मुले प्रथम क्रमांक. केवळ कळवणच्या मुलांनी
वयोगटातील कबड्डी खेळासाठी धुळे प्रकल्पातील संघाने व्यासपीठाकडे यायचं आहे.
घेऊन यायचं इकडे. खो खो चौदा वर्ष मुले द्वितीय क्रमांक कळवण. नाशिकचा संघ खो खो चौदा वर्ष मुले प्रथम क्रमांक नाशिक. नाशिकच्या विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. सर्व प्रकल्पातल्या विद्यार्थ्यांनी खेळाडू बक्षीस घेत असताना टाळ्या वाजवायच्या आहे.
बरोबर आहे ना? चला चला, इकडून चला, इकडून चला, इकडून चला सर, इकडून जा, इकडून जा.
नाशिकचा संघ आले.
द्वितीय क्रमांक तळोदा. द्वितीय क्रमांक तळोदा. खो खो चौदा वर्ष मुली द्वितीय क्रमांक तळोदा.
तळोदा प्रकल्प.
क्रमांक कळवण.
थोडं वाईट व्हा ना, थोडं वाईट सरका ना, वाईट.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी. टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनीच.
यानंतर खो खो सतरा वर्ष मुले द्वितीय क्रमांक नंदुरबार. खो खो सतरा वर्ष मुले द्वितीय क्रमांक नंदुरबार. त्यानंतर खो खो सतरा वर्ष मुले प्रथम क्रमांक पुन्हा एकदा खो खो सतरा वर्ष मुले प्रथम क्रमांक कळवण, कळवणचा संघ.
हा, आता कसं आलं? अरे ब्लॅक.
कळवणसाठी सगळ्याच प्रकल्पांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सगळ्याच विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. वर्ष मुली प्रथम क्रमांक पुन्हा एकदा कळवण.
काय आलं?
कळवणचा संघ आणि संघ व्यवस्थापक यांनी इकडे यावं.
काळ येते, काळ येते सर्व, काळ येते सर सर्व.
खो खो एकोणावीस वर्ष मुले द्वितीय क्रमांक धुळे. खो खो एकोणावीस वर्ष मुले द्वितीय क्रमांक. पुढचा खो खोचा प्रथम क्रमांक नाशिक. नाशिकच्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचंय. खो खो एकोणावीस वर्ष प्रथम क्रमांक, प्रथम क्रमांक नाशिक.
कॅमेऱ्यावर लाईट पडते प्रत्येक ठिकाणी. काय बस.
एकोणावीस वर्ष मुली द्वितीय क्रमांक नंदुरबार. नंदुरबारचे संघ आणि संघ व्यवस्थापक.
सावंत सर इकडून घ्या.
वरती जे फोकस लावलेले आहेत ते ऑन करा प्लीज.
प्रथम क्रमांक कळवण प्रकल्प. कळवण प्रकल्पातील संघ आणि संघ व्यवस्थापक.
तातडीने मुलं या ठिकाणी उपस्थित करायचे आहे. व्हॉलीबॉल व्यवस्थापकांनी नाशिकचा संघ बक्षीस घेण्यासाठी व्यासपीठावर घेऊन यायचं आहे. खेळाडू
विजेते संघ आणि सहभागी संघ या दोघांचं आपण सगळ्यांनी एकदा दहा वर्ष वयोगट मुली द्वितीय क्रमांक नंदुरबार. नंदुरबार द्वितीय क्रमांक चौदा वर्ष वयोगट मुली.
यानंतर व्हॉलीबॉल सतरा वर्ष, व्हॉलीबॉल सतरा वर्ष मुले द्वितीय क्रमांक यवल.
थोडं क्लोज या ना, क्लोज.
नाही ना, आहेत ना सर.
प्रथम क्रमांक धुळे. धुळ्याच्या संघाने संघ व्यवस्थापक, क्रीडा शिक्षक, व्हॉलीबॉल.
बॉल आलेत ना. या- यांचा कोणता गेम आहे? Volleyball volleyball.
Volleyball सतरा वर्ष मुली, व्हॉलीबॉल सतरा वर्ष मुली द्वितीय क्रमांक कळवण. कळवणचा संघ आणि संघ व्यवस्थापक. द्वितीय क्रमांक कळवण.
या बाजूला बस ना बेटा, या बाजूला.
क्रमांक धुळे, प्रथम क्रमांक धुळे.
यानंतर हँडबॉल सतरा वर्ष, हँडबॉल सतरा वर्ष मुले द्वितीय.
एकोणावीस वर्ष मुले द्वितीय क्रमांक हँडबॉल एकोणावीस वर्ष मुले द्वितीय क्रमांक यावल. यावलच्या संघ व्यवस्थापकांनी त्यांचा संघ हजर करायचा या ठिकाणी. हँडबॉल एकोणावीस वर्ष बक्षीस घेण्यासाठी येत आहे. हँडबॉल एकोणावीस वर्ष मुले प्रथम क्रमांक नंदुरबार. एकोणावीस वर्ष मुले प्रथम क्रमांक नंदुरबार. नंदुरबारच्या संघ व्यवस्थापकांनी, क्रीडा शिक्षकांनी विद्यार्थी उपस्थित करायचे. एकोणावीस वर्ष हँडबॉल संघ या ठिकाणी बक्षीस घेण्यासाठी येत आहे.
यानंतर हँडबॉल एकोणावीस वर्ष मुली, हँडबॉल एकोणावीस वर्ष मुली द्वितीय क्रमांक कळवण, जिल्हा नाशिक. हँडबॉल एकोणावीस वर्ष मुली द्वितीय क्रमांक कळवण. कळवणचा संघ इथे उपस्थित झालेला आहे. यानंतर एकोणावीस वर्ष मुली हँडबॉल प्रथम क्रमांक नंदुरबार. प्रथम क्रमांक नंदुरबार.
चौदा वर्ष मुले द्वितीय क्रमांक यावल. चार बाय शंभर रिले चौदा वर्ष मुले प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक यावल. यावलच्या संघ व्यवस्थापकांनी मुलांना बक्षीस घेण्यासाठी या ठिकाणी घेऊन यायचंय. यावल द्वितीय क्रमांक चार बाय शंभर चौदा वर्ष मुले. धुळे चार बाय शंभर प्रथम क्रमांक मुले. धुळेचा संघ प्रथम क्रमांक आलेला आहे. संघ व्यवस्थापकांनी तातडीनं मुलांना उपस्थित करायचं या ठिकाणी.
यानंतर चार बाय शंभर रिले चौदा वर्ष वयोगट मुली क्रमांक नाशिक चौदा वर्ष. चार बाय शंभर रिलेसाठी चौदा वर्ष वयोगटातील प्रथम क्रमांक मुली नाशिक.
चार बाय शंभर चौदा वर्ष मुली द्वितीय क्रमांक नाशिक, प्रथम क्रमांक कळवण. चार बाय शंभर चौदा वर्ष द्वितीय क्रमांक नाशिक, प्रथम क्रमांक कळवण. दोन्ही संघांनी या ठिकाणी येऊन जायचंय. नाशिकचा संघ मॅडम उपस्थित करा पटकन. नाशिकचा संघ
द्वितीय क्रमांक नाशिक.
द्वितीय क्रमांक संघ पण उपस्थित करा. नाशिकचा संघ या ठिकाणी बक्षीस घेण्यासाठी उपस्थित झालेला आहे. चार बाय शंभर रिले सतरा वर्ष मुले द्वितीय क्रमांक यावल, प्रथम क्रमांक कळवण. यावलचा संघ आलेला आहे.
यानंतर चार बाय शंभर रिले सतरा वर्ष मुली द्वितीय क्रमांक कळवण. चार बाय शंभर रिले सतरा वर्ष मुली द्वितीय क्रमांक कळवण. चार बाय शंभर रिले प्रथम क्रमांक धुळे. प्रथम क्रमांक धुळे.
द्वितीय क्रमांक पुन्हा एकदा कळवण. चार बाय शंभर एकोणावीस वर्ष मुले, कळवण द्वितीय क्रमांक. संघ व्यवस्थापकांनी, क्रीडा शिक्षकांनी संघ उपस्थित करायचा आहे. आणि प्रथम क्रमांक आहे यावल. यावलचे संघ व्यवस्थापक.
चार बाय शंभर रिले एकोणावीस वर्ष मुली.
व्हिडिओ.
एकोणावीस वर्ष मुली नाशिक.
यानंतर चार बाय चारशे रिले सतरा वर्ष मुले, द्वितीय क्रमांक धुळे. चार बाय चारशे रिले सतरा वर्ष मुले, द्वितीय क्रमांक धुळे, धुळेचा संघ. हॅलो, राजूरच्या पोरांनी जायचं नाहीये. रिले सतरा वर्ष, द्वितीय क्रमांक धुळे, धुळेचा संघ आलेला आहे. द्वितीय क्रमांक धुळे आणि प्रथम क्रमांक पुन्हा एकदा कळवण. त्यानंतर प्रथम क्रमांक कळवण.
तुझा आता मी घेतो.
चार बाय चारशे सतरा वर्ष मुली, द्वितीय क्रमांक कळवण.
असा फोटो घे. अरे येडकांड्याचा व्हिडिओ काय ना बंद केला तू?
चार बाय चारशे एकोणावीस वर्ष मुले,
बंद केला म्हणजे ते बंद नव्हता केला मी.
तू तर फोटोवर आणून ठेवलेलं ये.
प्रथम क्रमांक पुन्हा एकदा कळवण.
अरे मग तू फोटो काढायला लावला ना थोडा व्हिडिओ आला.
अरे ये नाही नाही, इथं फोटो क्लिक करायचा ना खाली.
नाही, मग मी तेच केलं होतं ना भाऊ.
आता हे बघ, तुला मी काढून आता हे पोरा नाही आता हे
झालं आता, झाले ना आता.
द्वितीय नाशिक, नाशिकचा संघ आलेला आहे.
झालं झालं ना आता.
सगळे सगळे घे. शेवट आहे.
आता एक एक आहे आपला रिले.
चार बाय चारशे रिले प्रथम क्रमांक एकोणावीस वर्ष कळवण, कळवणचा संघ उपस्थित आहे.
कळवण आहे का तुम्ही?
कळवण आहे ना. ए इकडे इकडे असं करा आता, यांच्याकडेच पुन्हा करा, त्यांना हे करायला लावतो. आपण एक फोटो मारून घेऊ आणि सोबत.
संघ बक्षीस घेण्यासाठी आलेला आहे. त्यानंतर चार बाय शेवटचे बक्षीस चार बाय पथकांनी द्वितीय क्रमांक धुळे चार बाय चारशे एकोण.
बावीस वर्ष धुळ्याचे संघ व्यवस्थापक.
ओके, झालं झालं.
चार बाय चारशे एकोणावीस वर्ष मुली, प्रथम क्रमांक
आपण एक पीओ सोबत फोटो घेऊ रे.
व्हिडिओ चालू
पी पीओ सोबत एक फोटो घेऊ ना. ऐक ना, चाल ना इकडे.
आता व्हिडिओ चालू आहे हा धुळ्याचा. हा, आणि इथं मध्ये गेला का फोटो इथंच क्लिक करायचा. व्हिडिओ चालू ठेवायचा. आता आपला नंबर आहे ना, असं चालू ठेवा आणि मध्ये जा तिकडं.
धुळे प्रकल्पाचे त्यांच्या सर्व टीमचे पुन्हा एकदा नाशिक विभागीय क्रीडा समितीच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
इथं इथं झूम होता असं. चालूच ठेवा सर्वांनी.
यानंतर सर्वात महत्वाची शेवटची सर्वसाधारण विजेता तेवीस. सर्वसाधारण विजेता नाशिक विभागीय क्रीडा स्पर्धा नाशिक विभाग दोन हजार बावीस दोन हजार तेवीस कोण असेल? तीनशे एक्केचाळीस गुणांसह सर्वसाधारण विजेता कळवण. कळवण प्रकल्पाचे सर्व क्रीडा शिक्षक.
सर्वसाधारण विजेता कळवणने पटकावला आहे आणि कळवणचा पूर्ण संघ, सर्व प्रकल्पाधिकारी, सर्व संघ व्यवस्थापक, सर्व सहाय्यक प्रकल्पाधिकारी हे चॅम्पियनशिपची ट्रॉफी या ठिकाणी माननीय नयना गुंडे मॅडम, तुषार माळी साहेब आणि संदीप गोरे साहेब यांच्या वतीने सर्वसाधारण विजेता ही ट्रॉफी ते स्वीकारत आहे. त्यामुळे सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कळवणच्या सर्व संघाचं, सर्व खेळाडूंचं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. ट्रॅक जोरात लावायचा. क्रीडा स्पर्धेचा ध्वज.